जनतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, त्यांनी आपल्या सरदारांना सांगितलं, आपल्या मावळ्यांना सांगितलं, आपल्या सैन्याला सांगितलं. असे अनेक आज्ञापत्र त्यांनी तयार. पण मला आवडलं त्यांचं आज्ञापत्र आहे की आपलं राज्य लुटू नका, आपल्या माणसांना लुटू नका. शिवाजी महाराजांनी राज्य केलं. शिवाजी महाराजांनी राज्य करण्यासाठी सगळ्या 18 पगड जाती, सर्व जाती, सगळे धर्म एकत्र आणले. त्यांच्या दरबारात, त्यांच्या सैन्यात मुस्लिम समाजाचे अनेक योद्धे होते. राज्य करायचे म्हणून त्यांनी हिंदू आणि मुसलमानामध्ये भांडणं केली नाही, जाती जातीमध्ये भांडणं लावली नाही, समाजामध्ये ठिणगी टाकली नाही. हा सारा समाज, हा सारा देश, हे राष्ट्र जे हिंदवी स्वराज्य म्हणून ओळखलं जातं, हिंदूंचं पहिलं राज्य ओळखलं जातं, तिथे सगळे लोक, जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदत होते. म्हणून छत्रपतींच्या निधनानंतर 25 वर्ष औरंगजेबाला या महाराष्ट्रात लढत राहावं लागलं आणि इथेच त्याला शेवटी त्याची कबर आपण खणली. हे शिवाजी महाराज. इतिहासात जर तुम्ही पानं चाळली तर शिवाजी महाराज आग्र्याला ह्याच रस्त्याने गेलेले आहेत. हाच रस्ता मी तुम्हाला सांगतो. शिवाजी महाराज जे आग्र्याला गेले, इथून दिल्लीला गेले म्हणतो आपण, ते हाच रस्ता. याच रस्त्याने ते स्वाभिमानाने दिल्लीला गेले, न झुकता इथे परत आले, तो सुद्धा हाच रस्ता आहे. आणि ठिकठिकाणी ते जळगावला थांबलेले आहेत, या भागात थांबलेले आहेत जाताना, अशा नोंदी आढळत आहेत. त्याच्यामुळे ह्या मातीमध्ये, ही जी माती आहे, या मातीला एक फार मोठा गुण आहे. बाकी कोणत्या राज्याला मर्दांचं राज्य म्हणत नाही, पण मर्दांचा महाराष्ट्र का म्हणतात? कारण हा मर्द राजा आपला, ज्यानं आम्हाला प्रेरणा दिली. जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावर संकट आलं तेव्हा तेव्हा एकच घोषणा आपण देत आलो, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. अगदी संयुक्त महाराष्ट्राचा लढा. या महाराष्ट्रात मुंबई आपल्याला मिळत नव्हती, मुंबई आपल्यापासून तोडण्याचा प्रयत्न चालला होता. तेव्हा जो लढा झाला संयुक्त महाराष्ट्राचा, त्यामागे छत्रपती शिवाजी महाराजांचीच प्रेरणा. तेव्हाही एकच घोषणा त्या आंदोलनात होती, जय भवानी, जय शिवाजी.
की अनेक लोकांनी ते बरेच उद्योग केले. हे राज्य जात आहे, हे राज्य बुडतंय, हे राज्य नष्ट होत आहे, पण ते राज्य टिकून राहिलं ते शिवाजी महाराजांच्या पुण्याईमुळे. मला असं वाटतं हे राज्य महाराष्ट्र, बाकी सगळे राज्य आहेत बघा, प्रदेश आहेत, राज्य आहेत, हे राष्ट्र आहे, महाराष्ट्र आहे. याला कारण इथे शिवाजी महाराज आहे. इथे शिवाजी महाराज जन्माला येणं हे आपलं भाग्य असं मी नेहमी म्हणतो. शोभाताई, आपण दिल्लीमध्ये आलेला आहात. मी इथे ज्या कामासाठी आलो होतो ते काम आटपून मी आज निघणार होतो, पण कुणाल बाबाने सांगितलं की आज आमच्या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, त्याचं अनावरण होतंय, शिवस्मारकाचं अनावरण होतंय, आपण उपस्थित राहा. आणि मला या सोहळ्यास उपस्थित राहता आलं आणि खरोखर माझं सुद्धा सारखं लक्ष पाठीमागे जात आहे. अत्यंत तेजस्वी, रुबाबदार आणि प्रेरणा देणारे शिवस्मारक आणि ज्यांनी ही कल्पना मांडली त्या समितीतले सर्व आपले प्रमुख कार्यकर्ते, 5 वर्ष आपण संघर्ष करताय, त्या सगळ्यांचं मी ते खास अभिनंदन करतो. या महाराष्ट्राला आपण इतिहास आहे असं म्हणतो. बाकी सगळ्या राज्यांना भूगोल आहे, महाराष्ट्राला इतिहास आहे. सगळ्या राज्यांना भूगोल आहे, महाराष्ट्राला इतिहास आहे. याचं एकच कारण, इथे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. जर या मातीमध्ये शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर आपल्याला फक्त भूगोलच राहिला असता, इतिहास नसता. शिवाजी महाराज नसते तर काय झालं असतं? मगाशी आपल्या शिवशाहिरांनी सांगितलं, ते शाहीर आहे. शिवाजी महाराज नसते तर पाकिस्तानच्या सीमा आपल्या घरापर्यंत आल्या असत्या. शिवाजी राजांचं चरित्र हेच महाराष्ट्राचं चरित्र, हे देशाचं चरित्र आहे. या देशाचं पहिलं संविधान कोणी निर्माण केलं असेल तर ते शिवाजी महाराजांनी निर्माण केलं आहे. शिवाजी महाराजांचं आपण बऱ्याच गोष्टी सांगितल्यात, पण कवी भूषणने दोन ओळीत सांगितलं, काशी की कला जाती, मथुरा की मस्जिद होती, अगर शिवाजी न होता तो सबकी सुन्नत होती. हे आपले शिवाजी महाराज.